जालना शहरातील गजानन तौर हत्येची सीआयडी चौकशी करावी. हत्येतील आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे, परंतु अजूनही इतर गुन्हेगार आणि मारेकरी पकडल्या गेलेले नाहीत. या हत्याकांडामध्ये कोण कोण आहेत तसेच मास्टर माइंडला तातडीने जेरबंद करावे अशा मागणीचं निवेदन गजानन तौर यांच्या नातेवाईकांनी तसेच अनेक संघटनांनी मिळून शेकडोंच्या संख्येने विभागीय आयुक्त कार्यालयावर निदर्शने करत निवेदन दिलं. नातेवाईक तसेच संघटनेच्या कार्यकर्त्यांचे काय म्हणणे आहे पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा.
आहे की जो मेन मुख्य आरोपी आहे टायगर म्हणून, त्याला पकडण्यात यावे आणि ते पकडल्या पकडण्यात आल्यानंतरच माहिती होईल की त्या नेमकं त्याने कशामुळं केलं, काय केलं आणि कशामुळं हत्या केली गजूभाऊ यांची. तर हा माझा लहाना भाऊ होता.
गजूभाऊ तुमचे बंधू होते.
मी संजय मच्छिंद्रनाथ तौर. माझी एवढीच मागणी आहे की त्याला लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने पकडावे, ही नम्र विनंती माझी.
माझं नाव किशोर आवटे, मी मेवना त्यांचा लहाना.
काय मागणी आहे आज प्रमुख?
की सी आय डी चौकशी झाली पाहिजे, याच्या मागं कोण आहे याचा शोध लावला पाहिजे आणि याच्यात पोलिसांना सहकार्य करायला पाहिजे, बस एवढीच मागणी.
आज या ठिकाणी जो विभागीय विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे त्याचं प्रमुख कारण असं आहे की गोरगरीब जनतेचं खऱ्या अर्थानं मदत करणारं एक नेतृत्व जालना जिल्ह्यामध्ये त्या दिवशी त्यांच्यावर गोळ्या घालून त्यांची हत्या केलेली आहे. ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे आणि लोकशाहीमध्ये लोकशाहीला ही काळिंबा फासणारी घटना आहे आणि म्हणून गजूभाऊला न्याय मिळाला पाहिजे. गोरगरीब जनतेला खऱ्या अर्थाने सातत्याने मदत करणारं म्हणून गजूभाऊकडे जालना जिल्ह्यामध्ये पहा पाहिलं जात होतं आणि म्हणून अनेकांचे कुटुंब गजूभाऊने चुली पेटवण्याचं काम त्या माध्यमातून सामाजिक कार्यातून आपल्या या त्या जालना जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे. आणि म्हणून गजूभाऊची हत्या झाल्यानंतर जालना शहरातील काय प्रकार झाला मला माहीत नाही, परंतु जालना शहराबरोबरच महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब जनता हळहळ व्यक्त करीत आहे. त्यांचा अन्नदाता हरपलेला आहे, त्यांना सुखदुःखात साथ देणारा त्यांचा माणूस खऱ्या अर्थाने गेलेला आहे आणि म्हणून दैवत समजणारं असणारं गोरगरीब जनतेने त्यांना दैवत आपलं आहे, आपल्या चुली पेटवणारं हे दैवत आहे म्हणून गजूभाऊची खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ओळख होती. आणि गजूभाऊची हत्या झाल्यानंतर पहा, मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना आज साक्षीने सांगतो की गेल्या अनेक दिवसापासून हत्या झाल्यानंतर सामाजिक संघटना पोलीस प्रशासनाला वेळोवेळी विनंती करत आहेत की हत्ये ज्यांनी हत्या घडवून आणली त्याचा मारेकरी का अटक झाला नाही.
त्याचबरोबर ज्यांनी हत्या घडवून आणली त्याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याची चौकशी सातत्याने खऱ्या अर्थाने पोलिसांनी का केली नाही, म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संशय आलेला आहे. आणि म्हणून आज ज्या मागण्या आहेत आमच्या, पहिली मागणी अशी आहे की गजूभाऊनी गजूभाऊची हत्या ज्या पद्धतीने झाली त्या हत्येची सविस्तर सी I D चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी मागणी अशी आहे, ज्या पद्धतीने गजूभाऊची हत्या झाली आणि जो संशय खऱ्या अर्थाने या हत्येमागे निर्माण झालेला आहे की मुख्य सूत्रधार सुपारी देऊन कोणी हत्या केली काय, हे सत्य जनतेसमोर आलं पाहिजे. तिसरी मागणी अशी आहे की जालना शहरामध्ये जे अवैध धंदे सुरू झालेले आहेत, या अवैध धंदे धंद्यामुळे खऱ्या अर्थाने गुन्हेगारीचं प्रमाण त्या जालना जिल्ह्यामध्ये वाढत चाललेलं आहे आणि म्हणून पोलिसांचा अभय, पोलिसांचा आश्रय त्या ठिकाणी दोन नंबर धंद्यावलेला आहे का काय, असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही विभागीय विभागीय कार्य कार्यालयावर विभागीय आयुक्ताला त्या ठिकाणी आज विचारणार आहोत आणि म्हणून साम-, सर्व सामाजिक संघटना या ठिकाणी आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मी सुनील उमा, भारतीय दलित महासंघाचा प्रदेश अध्यक्ष आहे.